विधानसभा निवडणुकीचा बिगुल कधीही लागण्याची शक्यता आहे. अशातच mahayuti असो किंवा mahavikasaghadi यांच्याकडून जय्यत तयारी केली जात असून जागा वाटपाबाबत चर्चासत्र सुरू झालेली आहे. या सर्व घडामोडी घडत असताना महायुतीचा भाग असलेले ramdas aathavle यांनी देखील विधानसभा निवडणुकीत आमच्या पक्षाला जागा दिल्या जाव्यात अशी मागणी करत त्यांनी महायुतीकडे विधानसभेसाठी जागांची मागणी करत थेट आकडा सांगितलाय. तर प्रकाश आंबेडकरांना महायुतीत येण्याची देखील ऑफर त्यांनी दिली आहे. तर पुढे बोलताना त्यांनी देवेंद्र फडणवीसांचं कौतुक केलंय. आठवले यांच्या या गुगली विधानामुळे आगामी काळात महायुतीमध्ये जागा वाटपावरून वादाची शक्यता वर्तवली जाते. आठवले हे नागपुरात पत्रकारांशी बोलत होते. लोकसभा निवडणुकीत आम्ही आग्रह केला नाही, मात्र राज्यातील विधानसभा निवडणुकीत आम्हाला केवळ भाजपच्या कोट्यातूनच नव्हे तर शिवसेना आणि राष्ट्रवादी यांच्या कोट्यातून देखील जागा मिळायला हव्यात अशी मागणी त्यांनी केली आहे. केंद्रीय राज्यमंत्री ramdas aathavle म्हणाले की वंचित बहुजन आघाडीला राज्यात म्हणावं तितकं यश मिळालेलं नाही. आम्ही लोकसभेला 2 जागा मागितल्या होत्या, मात्र मिळाल्या नाहीत. आता विधानसभा निवडणुकीत आम्हाला 12 जागा द्याव्यात. विदर्भात किमान 4 जागा द्याव्यात. महाराष्ट्रात आम्ही 18 जागांची यादी केली आहे, त्यापैकी 12 जागा आम्हाला देण्यात याव्यात. आम्हाला भाजपच्या कोट्यातून मानू नये, तर भाजप, शिंदे आणि अजितदादा या तिघांनीही आम्हाला त्यांच्या कोट्यातून 4-4 जागा द्याव्यात, म्हणजे आम्हाला 12 जागा मिळतील. येणाऱ्या NDA सरकारमध्ये आम्हाला मंत्रिपद द्यावं, तसेच 2 महामंडळ दिली जावीत अशी मागणी त्यांनी केली आहे. तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे चतुर नेते आहेत, ते आमची ताकद ओळखतात असा विश्वास देखील त्यांनी यावेळी व्यक्त केला. महायुतीत आधीच 3 पक्षात जागांची मारामारी असताना तुम्हाला 12 जागा आणि प्रत्येकाच्या कोठ्यातून 4 जागा कशा मिळणार या प्रश्नावर बोलताना आमदार आठवले म्हणाले की महायुतीत सर्व पक्षांच्या जागांच्या मागण्या आहेत. मी काही अवास्तव्य मागणी केलेली नाही. मी 12 जागा मागितल्या आहेत. चर्चेत याबद्दल काही कमी जास्त होऊ शकतं. या जागा मात्र आम्ही आमच्या चिन्हावर लढू. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका वेगळ्या चिन्हावर लढल्या तर चालतील, मात्र लोकसभा आणि विधानसभा निवडणूक आम्ही आमच्या चिन्हावर लढवू या मतावर आठवले यांनी विश्वास व्यक्त केलाय. prakash ambedkar यांनी अनेक निवडणुका लढूनही त्यांच्या जागा निवडून येत नाही, त्यामुळे मी एकदा म्हणालो होतो की त्यांनी NDA मध्ये यावं, त्यांच्या जागाही निवडून येतील, त्यांना मंत्री करण्यासाठी मी प्रयत्न करेल. 1990 मध्ये prakash ambedkar माझ्यासोबत राहिले असते तर आमच्या किमान 10-12 जागा निवडून आल्या असत्या आणि उपमुख्यमंत्रीपद आम्हाला मिळालं असतं, मात्र तेव्हा ते आमच्या सोबत आले नाहीत. prakash ambedkar यांनी थोडं सकारात्मक विचार करणं आवश्यक असल्याचंही आठवले यांनी म्हटलंय.